D B C live न्यूजमध्ये आपले स्वागत. जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात राष्ट्रपती पदासाठी लढत होणार का, याची आता चर्चा रंगली जात आहे. पाकिस्तानमध्ये कमालीच्या उष्णतेने लोक हैराण, रस्त्यावर लोक होत आहेत बेशुद्ध, तर काहींचा मृत्यू. टी ट्वेंटी चषक भारताने तब्बल सतरा वर्षानंतर झुंजार खेळी करत जिंकला. जगभरातून होत आहे भारताचे कौतुक. पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा दहशतवाद फोफावतो. या पार्श्वभूमीवर चीनच्या दबावाखाली पाकिस्तान असणार आहे का, असे म्हटले जात आहे. ब्रिटनमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याने राहत होते, पण अचानक दोन्ही समुदायामध्ये उफाळून वाद झाला आणि हिंसाचार झाला. ते ठिकाण सरकारने झाकले आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या दोन दिग्गज खेळाडू विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेतून निवृत्ती घेतली आहे. या निर्णयामुळे चाहते मात्र नाराज झाले आहेत. राज्यातील महत्त्वाच्या बातम्या. केंद्र सरकारकडे नितीश नितीश कुमार यांनी केली महत्त्वपूर्ण मागणी. भाजपचे वाढले टेन्शन. विधानसभा अगोदर बिहारला विशेष दर्जा देण्याची मागणी केली. दोन वर्षे पूर्ण होत आहेत आमच्या सरकारला. भाजपच्या वरिष्ठांनी चांगला भक्कम पाठिंबा दिला, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. संजय राऊत यांनी चोर आणि लफंग्याच्या सरकारने आपली दोन वर्षे पूर्ण केली. बेईमानांनी घटनाबाह्य सरकार स्थापन केले, त्याला मोदी आणि शहांनी पाठबळ दिले, असा घणाघात केला. कोणत्याही खासदारांना निवडणूक नको आहे अशी सध्याची स्थिती आहे, असे शरदराव पवार यांनी म्हटले. विधानसभा निवडणूक जिंकणे हे आमचे लक्ष असणार आहे, असेही शर शरदराव पवार यांनी म्हटलेले आहे. तर महायुती विधानसभेची मॅच जिंकणार आहे, असे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेले आहे. विधानसभा निवडणुकीच्या तिकिटासाठी भाजपमध्ये आता चढाओढ लागली आहे, असे म्हटले जात आहे. आणि जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. गडहिंग्लज ग्राहक पंचायतच्या तालुका अध्यक्षपदासाठी ईश्वर देसाई तर उपाध्यक्षपदी तानाजी कुराडे आणि डॉक्टर महादेव पाटील यांची निवड करण्यात आली. चंदगड शहरातील नवीन वसाहत परिसरामध्ये सध्या ऐन पावसाळ्यातही आकर्षक अशा पिवळ्या रंगाच्या चिमण्यांचा थवा दाखल झालेला आहे. हा चिमण्यांचा थवा नवीन वसाहत परिसरातील तलाठी कार्यालयाच्या जवळपास पाहायला मिळत आहे. यामुळे चंदगडच्या निसर्गामध्ये भर पडली. चंदगड तालुक्यातील किल्ले पारगड हे पर्यटकांना खुणावत आहे. ऐन पावसाळ्यामधील देखणे असे पर्यटन करण्यासाठी पर्यटकांना ही मेजवानी आहे. घनदाट अशी झाडी असलेले जंगल आणि त्या जंगलातून जाणारी वेडीवाकडी वळणाची वाट आणि धुक्यांची चादर यामुळे ऐन पर्वणी पाहायला.